2 महिन्यांचे एकत्रच पैसे या योजनेतील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये या योजनेतील महिलांना मिळण्याची शक्यता आहे.
राज्यातील सगळ्या लाडक्या बहिणींसाठी महिला व बाल विकास विभागाकडून अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तुम्हाला सगळ्या यूट्यूब चॅनलवरती नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दलची बातमी तर पाहायला मिळतच असेल, पण कोणत्याच यूट्यूब चॅनलवरती ही लाडक्या बहिणींसाठी आलेली अत्यंत महत्त्वाच्या बातमीकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. क्वचित व्हिडिओ आहेत जे की न्यूज 24, झी 24 तास अशा चॅनलवरती आलेले आहेत, पण या व्हिडिओमध्ये, या शासन निर्णयामध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनी जर याकडे लक्ष दिलं नाही तर त्यांना योजनेअंतर्गत जो नोव्हेंबर अधिक डिसेंबरचा जो 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे त्यामध्ये अत्यंत मोठमोठ्या अडचणी येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही शेवटपर्यंत GR कडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला योजनेअंतर्गत जो लाभ मिळणार आहे त्यामध्ये कमतरता होऊ शकते, नाहीतर तो हप्ता संपूर्ण कपात होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही या शासन निर्णयामध्ये दिलेले सगळे कागदपत्र जे आहेत ते सगळे कागदपत्र तयार ठेवायचे आहेत, कारण 1 जानेवारीपासून तुम्हाला ते कागदपत्र किंवा ते पुरावा दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. दिनांक 6 डिसेंबर रोजी आलेली ही महिला व बाल विकास विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आपल्या चॅनलवरती योजनेअंतर्गत येणाऱ्या सगळ्या नवनवीन अपडेट्स दिले जातात, त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कुठल्याही सरकारी योजनेची अपडेट्स किंवा आलेली नवीन अपडेट तुमच्यापासून राहणार नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी बहिणींना आवश्यक कागदपत्रांपैकी एक महत्त्वाचे प्रमाणपत्र सादर न केल्यास शासकीय लाभ कायमस्वरूपी बंद करण्यात येणार. आता तुम्हाला योजनेअंतर्गत प्रति महिना 1500 रुपये लाभ मिळतोय. कदाचित आत्ताचं इलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला तो लाभ 2100 रुपये केला जाऊ शकतो. त्यामुळे कोणत्याच राज्यातील लाडक्या बहिणीचा हा लाभ बंद व्हायला नको. त्यामुळे त्यांनी दिलेले सगळे पुराव्यातले कागदपत्र तयार करायचे आहेत, जेणेकरून जर त्यांचा हा लाभ बंद झाला तर सरकारलाच फायदा होणार आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला जर हे 1500 रुपये किंवा 2100 रुपये चालू केले तर यामागे मोठं कारण आहे. तुमचा 800 रुपयाचा गॅस सिलेंडर आता या ठिकाणी 1100 रुपयापर्यंत झालेला आहे. त्यानंतर वेगवेगळ्या गोष्टींचे भाव वाढत आहेत, त्यामुळे योजनेअंतर्गत मिळणारा 1 रुपयाचा लाभ देखील सोडायचा नाही. आता या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी लाडक्या बहिणींना पुरावा जमा करण्यासाठी फक्त 5च दिवसांची अंतिम मुदत जाहीर केलेली आहे. म्हणजेच त्यांनी eKYC ला तुम्हाला 1 महिना वाढवून दिला आणि हे जे कागदपत्र आहेत ते अपलोड करण्यासाठी फक्त आणि फक्त 5च दिवस अजून जास्त वाढवून दिलेत. आता मला माहित नाही की तुम्हाला याच्याबद्दल अपडेट होती की नाही, पण गेल्या 30 दिवसांपासून हे जे कागदपत्र अपलोड करण्याचं काम चालू आहे, पण लाडक्या बहिणींनी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्यामागे इतके भरवून गेलत्या की त्यांनी याच्याकडे लक्षच दिलं नाही.
असो, आता लक्ष दिलेलं आहे तर व्यवस्थितरित्या सांगितलेले कागदपत्रांचा लाभ घ्या आणि योजनेअंतर्गत नोव्हेंबर डिसेंबरचे 2 हप्ते आणि 2026 पासून अधिकच हा लाभ मिळत तुम्हाला राहायला पाहिजे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी माता भगिनींना मासिक आर्थिक सहाय्य मिळत असून लाभ देताना शासकीय पडताळणी व माहिती अद्ययावत करण्यासाठी आवश्यक जे कागदपत्र आहेत ते बंधनकारक आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना आता ई केवायसी प्रत्येक महिन्यामध्ये करावी लागणार नाही. एका महिन्यामध्ये ई केवायसी केल्यानंतर फक्त प्रत्येक महिन्यामध्ये तुमचं व्हेरिफिकेशन होणार की तुमचं उत्पन्न वाढलं तर नाही ना, तुम्ही खरेदी काय केली आहे, फोर व्हीलर तर घेतले नाही ना, असे वेगवेगळे व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यासाठी तुमचे कागदपत्र या ठिकाणी जमा करण्याचं काम सरकार करणार आहे. शासनाकडे प्राप्त झालेल्या अहवालानुसार मोठ्या प्रमाणावर लाभार्थी आवश्यक कागदपत्रांपैकी एक महत्त्वाचा पुरावा अद्याप सादर केलेला नाही. याच्या संदर्भात अपडेट आहे की लाडक्या बहिणींना, म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या की पात्र आहेत, अशा लाडक्या बहिणी 60% आहेत ज्यांनी जो महत्त्वाचा कागद आहे तोच दिलेला नाही. आता जर तुम्ही दिलेला असेल तो कागदपत्र तर तुम्हाला या ठिकाणी काहीच अडचण येणार नाही, पण ज्या लाडक्या बहिणींनी तो कागद अजूनही जमा केलेला नाही अशा माता भगिनींना थोडंसे अडचण येणार आहे. पण ती अडचण आपण जर तुम्ही आपले व्हिडिओ पाहत असाल, मी सांगितलेला या ठिकाणी उपाय केला तर ती अडचण तुम्हाला कधीच येणार नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या ज्या लाभ घेत आहेत लाडक्या बहिणी, लाभ घेत असलेल्या सर्व बहिणींना शासनाने मागितलेले आवश्यक प्रमाणपत्र किंवा जे पुरावे आहेत जे अद्याप अपूर्ण आहेत त्यांनी ते दिलेले नाही, ते लवकरात लवकर अनिवार्यपणे जमा करणे बंधनकारक केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी 16 हप्ते दिलेत, 16 हप्त्यांमध्ये त्यांनी एकदाही त्या कागदाबद्दल विषय काढला नाही किंवा तुम्हाला ते द्यावे लागतील अशी त्यांनी या ठिकाणी बंधनकारकता ठेवली नाही. पण आता ई केवायसी नंतर सगळ्यात मोठा तो मुद्दा आलेला आहे आणि तो तुम्हाला पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. आता या ठिकाणी सदर जो पुरावा आहे तो पुरावा जमा करण्यासाठी आजच्या दिनांकापासून, म्हणजे तुम्ही जो व्हिडिओ पाहताय त्या दिवसापासून पुढचे 5 दिवसांची मुदत या ठिकाणी अंतिम स्वरूपात ग्राह्य धरली जाणार आहे. म्हणजे शेवटचे खूप कमी दिवस राहिले, त्यामुळे लवकरात लवकर ते कागदपत्र जमा करून टाका. निर्धारित वेळेत पुरावा न सादर केल्यास लाडकी बहीण योजनेचे मासिक लाभ देणे कायमस्वरूपी थांबवण्यात येणार आहे. आता हे तर तुम्हाला माहितीच आहे, जर तुम्ही या ठिकाणी योजनेअंतर्गत सांगितलेली ई केवायसी 31 तारखेपर्यंत पूर्ण नाही केली तरी देखील तुमचा लाभ थांबवण्यात येणार आहे. ज्या माता भगिनींना पती किंवा वडील नाही आहे अशा माता भगिनींनी दुसऱ्यांच्या चुकीच्या आधार नंबरवर OTP घेऊन केवायसी केलेली असेल तरी देखील लाभ थांबवला जाणार आहे. आता या प्रकारे तुम्हाला पुरावा सादर करणे हे तालुका महिला व बाल विकास प्रकल्प कार्यालय, ग्रामसेवा सेवा केंद्र, अधिकृत ऑनलाईन पोर्टल किंवा या ठिकाणी त्यांनी अजून एक अंगणवाडीचा ऑप्शन दिलेला आहे. या अंगणवाडीच्या माध्यमांमध्ये तुम्ही हे सगळे कागदपत्र जमा करू शकता. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते कागदपत्र देखील सांगणार आहे की कोणत्या महिलेला, कोणत्या लाभार्थी बहिणीला कोणता कागद या ठिकाणी द्यावा लागणार आहे. सदर प्रमाणपत्राची पडताळणी संबंधित प्रकल्प अधिकारी व जिल्हा महिला विकास व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत तातडीने पूर्ण करण्यात यावी याची अपडेट या ठिकाणी आपल्याला त्यांनी दिलेली आहे. आणि या संदर्भातील अपडेट प्रत्येकाला मिळावी अशी आपल्या टेलिग्राम चॅनलनी मोठी अपडेट सांगितलेली आहे. वेळेत पुरावा सादर झालेल्या बहिणींना पुढील हप्ते वितरित करण्यास कोणताच अडथळा येणार नाही, अशी अपडेट महिला व बाल विकास मंत्रालय अधिकारी आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाने वेळेत या ठिकाणी पुरावा जमा करायचा, जेणेकरून त्यांना कुठलाही हप्ता उशिरा येणार नाही आणि प्रत्येक हप्ता हा संपूर्ण आणि वेळोवेळी मिळणार आहे. आता जबाबदार अधिकाऱ्यांकडे काही निर्देश आलेले आहेत, जसे की सर्व ग्रामसेवक, तलाठी, अंगणवाडी सेविका व प्रकल्प अधिकारी यांना लाभार्थ्यांना त्वरित माहिती देणं आवश्यक गरजेचं आहे. जर तुम्हाला त्यांच्याकडून ही माहिती मिळालेली नसेल तर चिंता करू नका, यूट्यूबवरती मी आहे तुमच्यासाठी. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ व्यवस्थित पाहत चला, येणाऱ्या प्रत्येक अपडेट पहा, कारण आपल्या चॅनलवरती फक्त खऱ्याच बातम्या दिल्या जातात. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून योजनेअंतर्गत येणारा प्रत्येक महत्त्वाचा नवीन व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी प्रसारमाध्यम दिलेले आहेत की तुम्हाला ही जी अपडेट आलेली आहे या अपडेट बद्दलची कुठं कुठं माहिती मिळणार आहे. आता जाणून घेऊया तुम्हाला कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी योजनेअंतर्गत जमा करावे लागणार आहेत. सर्वात अगोदर ज्या ज्या माता भगिनी विधवा आहेत त्यांच्या माता भगिनींकडे जर विधवाचं प्रमाणपत्र नसेल तर ते विधवा कशामुळे झाल्या, त्यांचा पती कशामुळे मेलेत याचं मृत्यू प्रमाणपत्र असेल, जर ते मृत्यू प्रमाणपत्र दिलं तरी देखील चालेल. जर माता भगिनी या ठिकाणी घटस्फोटित असेल तर ते माता भगिनीकडे कोर्टाचे या ठिकाणी पुरावे असणं गरजेचं आहे, जसं की डिग्री असते, डिग्री असेल तरी देखील चालणार आहे. त्याचप्रमाणे जर माता भगिनी निराधार असाल तर त्या माता भगिनींना या ठिकाणी तहसीलमधून एक निराधारचं या ठिकाणी तुम्हाला पुरावा दिला जातो, एक कागदपत्र दिलं जातं, एक सर्टिफिकेट दिलं जातं की ती माता भगिनी निराधार आहे. त्या माता भगिनींना ते पुरावा अत्यंत गरजेचा आहे जमा करणं. जर नसेल तर लवकरात लवकर तो जमा करा. आणि ज्यावेळेस तुम्ही ई केवायसी कराल, ती ई केवायसी केल्या केल्यास तुमच्या जवळ अंगणवाडी केंद्र असेल तर अंगणवाडी केंद्रात जमा करा. त्यानंतर या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्रालय असेल, जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं कुठल्याही एका ठिकाणी जाऊन तुम्ही ते देऊ शकता. आणि जर तेथील अधिकारी हे घेण्यास नकार देत असतील तर काय करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणींमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.